We should give thanks to God that He protect all the month uh, in May of month of May.
आणि या अ, प- आपण परमेश्वराला धन्यवाद दिला पाहिजे की परमेश्वरानं आपल्याला मे महिन्यामध्ये परमेश्वरानं आपल्याला संरक्षण दिल्याबद्दल
He gave all the things we needed in the month of May.
आणि आपल्या सर्व गरजा परमेश्वरानं पूर्ण केल्याबद्दल आपण अ, धन्यवाद दिला पाहिजे.
So we should give thanks to God.
आणि आपण देवाला धन्यवाद दिला पाहिजे.
So let's begin to God's word.
आणि आपण बोधवचनाला सुरुवात करूयात.
So today I'm going to tell you about faith.
आणि आज मी तुम्हाला विश्वासाविषयी सांगणार आहे.
Now you are thinking that I told you uh, all the time about faith.
आणि तुम्हाला असं वाटत असेल की काय सतत अ, विश्वासाविषयी तुम्हाला मी सांगत आहे.
I tell you about uh, about faith like two three times.
आणि दोन तीन वेळेला मी तुम्हाला विश्वासाविषयी सांगितलं होतं.
Why I'm telling you about faith?
का मी तुम्हाला विश्वासाविषयी अ, सतत सांगत आहे?
Because nowadays
कारण आताच्या या दिवसांमध्ये आणि भरपूर असे लोक,
most of the people, not normal people but Christian people, are not keeping faith on God.
आणि जगातील लोक नाही पण ख्रिस्ती लोक देखील
They are not keeping faith on God.
देवावरती विश्वास ठेवत नाहीत
They are going towards the world things.
आणि जगामध्ये ते अ, भरकटत चाललेले आहेत.
So they are destroying their life.
आणि अ, जे अ, ख्रिस्ती जे जीवन आहे ते काय करत आहेत की स्वतःचा नाश करून घेत आहेत.
So today I am going to tell you about faith.
आणि मी तुम्हाला आज जे आहे ते विश्वासाविषयी सांगणार आहे.
So in Bible, Matthew chapter fourteen and verse twenty-two till verse thirty-two,
आणि मत्तयाचं पुस्तक याचा चौदावा अध्याय
verse twenty-two till thirty-two.
आणि चोवीस पासून ते बत्तीस पर्यंत आपण वाचणार आहोत.
And there is a one phrase about Jesus.
आणि या ठिकाणी एक अ, चमत्कार अ, दा- हे केलेला आहे, सांगितलेला आहे.
I think most of the people you know about this phrase.
आणि या ठिकाणी हा जो चमत्कार जो झालेला आहे, ही- ही जी घटना झालेली आहे, हे तुम तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना ही घटना माहीत असेल.
And it tells about Jesus walk on the water.
आणि या ठिकाणी ती घटना अशी आहे की येशू पाण्यावरनं चाललेला आहे.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Can anybody tell that uh, it is possible to walk on water?
आणि अ, कुणी असं सांगू शकता की का, का म्हणजे पाण्यावरनं चालणं हे अ, म्हणजे शक्य आहे का कुणाला?
It is possible.
हे शक्य आहे का?
It is possible.
पाण्यावरून मीन्स सांग की समुद्राच्या पाण्यावरून, समुद्र समुद्रावरून येशू चालला, समुद्राच्या पाण्यावरून येशू चालला, त्या पाण्यावरून चालणं कुणालाही शक्य नाही.
But our Christ Jesus Christ, Lord, walk on the water.
पण येशू आप- आपला जो प्रभू येशू ख्रिस्त आहे तो पाण्यावरून चाललेला आहे.
Hallelujah.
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 So you can read this, uh, phrase,
आणि या ठिकाणी आपण ही घटना वाचूयात.
but I will tell you in short this story.
मग मी तुम्हाला एक थोडक्यात ही स्टोरी सांगतो वाचण्या अगोदर.
In verse twenty-two it says,
आणि या ठिकाणी चोवीस वचन सांगत आहे,
immediately he made the disciple get into boat and go before him to other side while he dismissed the crowd. And other, uh, and after he had dismissed the crowd, he went up to mount by himself to pray. When evening came and he was there alone.
नंतर मी लोकसमुदायास निरोप देत आहे, तो तुम्ही तारवात बसून माझ्यापुढे पलीकडे जा असे म्हणून त्याने लागले शिष्यांस लावून दिले. मग लोकसमुदायांना निरोप दिल्यावर तो प्रार्थना करावयास डोंगरावर एकांती गेला आणि रात्र झाल्यावरही तो तेथे एकटा होता.
Verse twenty-four, but the boat by, uh, this time was a long way for from the land, beaten by the waves, for the wind was against them. And in the fourth, uh, watch of the night, he came to them walking on the sea. But when the disciples saw him on the sea, they were terrified and said, It is a ghost.
चोवीस
And they cried out of in fear.
इकडे वारा तोंडचा असल्यामुळे किनाऱ्यापासून बराच अंतरावर तारू लाटाने हैराण झाले होते. तेव्हा रा-, रात्रीच्या चौथ्या प्रहरी तो समुद्रावरून चालत त्यांच्याकडे आला. शिष्य त्याला समुद्रावरून चालताना पाहून घाबरून गेले व म्हणाले, भूत आहे, आणि ते भिवून ओरडले.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. In this, when Jesus go to pray on mountains,
आणि या ठिकाणी आणि, अ, येशू डोंगरावरती प्रार्थनेसाठी गेला होता
uh, then, uh, the disciple was not going with the, uh, Jesus Christ.
आणि येशू सोबत शिष्य काय गेले नव्हते खरं.
But the Jesus go alone on the mountain to pray.
आणि पूर्ण रात्रभर येशू त्या डोंगरावरती प्रार्थना करत होता
The Jesus was alone.
आणि येशू त्या ठिकाणी एकटाच होता.
But the disciple was not gone go, uh, go with Jesus Christ, and they go alone in the boat.
आणि येशू सोबत ते काही गेले नव्हते, ते तारवामध्ये एक, अ, अ, राहिले होते.
They leave Jesus and go in the boat.
आणि ते येशूला एकटंच त्या ठिकाणी ठेवून आपण, अ, अ, तारवामध्ये बसले होते.
Hallelujah.
Hallelujah.
God's people, some of the people
देवाच्या लोकांनो, आणि काही लोक
that, uh, leave the Christ and go in our in other ways,
आणि काही लोक असे करतात की येशूला सोडतात आणि आपणच एकटं भरकटत कुठेतरी फिरत असतात.
they did not, uh, believe in God.
ते देवावरती भरोसा ठेवत नाहीत, ते देवावरती विश्वास ठेवत नाहीत,
They did not keep faith on God. They did not, uh, trust in God's plans.
देवाच्या योजनांवरती त्यांचा भरोसा नसतो
They make their way themselves.
आणि ते स्वतःचा मार्ग स्वतःच तयार करायला बघत असतात
They believe in their own mindset.
आणि ते स्वतःच्या इच्छेनंच म्हणजे स्वतःवरतीच ते भरोसा ठेवत असतात.
So in, they are going in their ways.
म्हणूनच ते, ते स्वतःच्या मार्गाने ते चालत असतात.
Like here, disciple leave the Jesus Christ way and go in the boat.
आणि या ठिकाणी जे शिष्य आहे ते येशूला त्यांना एक, त्यांनी एका साईडला सोडलं आणि आपण एका मार्गामध्ये ते चालले.
But But they, uh, but when they gone, the biggest storm and the wind came.
आणि जेव्हा येशूला त्यांनी एका साईडला सोडलं आणि आपण एका साईडला गेले, त्यावेळेला मोठ्या वादळाला त्यांना सामोरं जावं लागलं.
The bigger and bigger waves coming.
आणि मोठ्या अशा मोठ्या अ, लाटांनी अ, म्हणजे तारू हैराण झालं
They were so scared.
आणि ते खूप घाबरले होते.
But suddenly, they saw something coming to towards them.
मग अचानकपणे आणि अ, त्यांना असं दिसलं की कोणीतरी आमच्याकडे येत आहे.
And they thought there was some ghost or what.
आणि त्यांना असं वाटलं की कदाचित ते भूत असेल.
But that was not go- ghost.
पण ते भूत नव्हतं,
But there was my Lord Jesus Christ.
पण तो आपला येशू ख्रिस्त होता प्रियांनो.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. God's people, I want to tell you that
देवाच्या लोकांनो, मी तुम्हाला सांगू इच्छित आहे.
even if you leave the Christ.